मठ जळगाव येथील पाझर तलाव फुटला, शेकडो शेतकऱ्याच्या कोट्यवधीचे नुकसान. मठ जळगाव तांडा परिसरात आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30च्या सुमारास पाझर तलाव फुटून लाखो लिटर पाणी वाया गेले. या दुर्घटनेत 110 ते 150 शेतकऱ्याच्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून सुमारे 150 हेक्टर क्षेत्रातील पिके पाण्याखाली गेली आहेत. शेतीगट क्रमांक 43, 45, 47, 50, 11, 193 मधील शेतजमिनीमध्ये पाणी घुसून पिकाचे नुकसान झाले व माती वाहून गेली आहे. जमीन खचली आहे. तर प्राथमिक माहितीनुसार 5 ते 6 विहिरी पाण्याखाली जाऊन भिंती व बांधकामात कोसळली आहेत. पोलन, कपाशी, सोयाबीनसह विविध पिकाचे मोठे नुकसान झाले असून अंदाजे 70 हेक्टर ड्रीपवरील सिंचन व्यवस्था देखील उद्ध्वस्त झाली आहे. ग्रामपंचायतचे उपसरपंच बद्रीशेठ डोकळे यांनी दिलेल्या माहितीनुसार तलावाच्या काठावर वर्षानुवर्षे वाढलेली झुडपे, झाडे, सडीवट बिल्ले यामुळे पाणी साठवण क्षमतेवर ताण आला आणि तलाव फुटण्याची वेळ आली. त्यांनी घटनेची माहिती प्रशासनाला तात्काळ 9:30 वाजता दिली. पाझर तलाव फुटल्याची माहिती जिल्हाधिकारी आशिम मित्तल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी PM Minu यांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार विजय चव्हाण, अंबड बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांनी भेट दिली. तर तहसीलदार विजय चव्हाण व तालुका कृषी अधिकारी गंडे यांनी आपले पथके पंचनाम्यासाठी पाठवले व तालुका महसूल व कृषी अधिकारी यांनी घटनास्थळी दाखल झाले. सायंकाळी आमदार नारायण कुचे यांनी स्वतः पाझर तलावास भेट देऊन शेतकऱ्याशी संवाद साधला. संध्याकाळी प्रशासनाने घटनास्थळाचे पंचनामा केला असून उद्या जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदचे वरिष्ठ अधिकारी पाहणी करणार असल्याची माहिती उपसरपंच ढोकळे यांनी दिली आहे. शेतकऱ्याचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाल्यामुळे गावकऱ्यात तीव्र संताप असून तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी जोरदार मागणी शेतकऱ्यातून होत आहे. ही माहिती आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता देण्यात आली आहे.